काकी, आज काय बनवलं? खूप चांगला स्मेल येतोय. अरे, आज क्रिसमस आहे ना, म्हणून मम्मीच्या आत्म्याच्या घरी चाललंय.
ओके, तुम्हाला दाखवते मी आज काय बनवलंय ते. हा, एक सरप्राईज आहे तुम्हाला.
वाव, डोनट
आता टेस्ट करून सांगा दोघी पण, टेस्ट करा.
खूप मस्त झाले. वाव काकी, तुम्ही तर शेफच बना.
<laughs> Thank you. तुम्हाला समजलेच असेल आपण काय पदार्थ बनवलाय तो. तर आपण आज बनवणार आहे डोनट बॉल रेसिपी. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य आपण घेतलेले आहे ते पाहूया. मी डब्याच्या मेजरमेंटने घेतलेले आहे. तुम्ही एखाद्या वाटीचे वापर केला तरी चालेल. दोन वाट्या सेम असेल तर मग त्याप्रमाणे तुम्ही माप घेऊ शकता. आता माझ्याकडे हे दोन सेम आकाराचे डबे आहेत. तर मी एक पूर्ण डब्बा भरून दूध घेतलेला आहे आणि तोच पाऊण डब्बा आपण साखर घेतलेली आहे. आता आपण साखर दूध घालून घेतलेले आहे आणि आता यावर आपल्याला एक चमचा ईस्ट घालायचे आहे. तर आता मी यावरती ईस्ट घालून घेते. पाहू शकता तुम्ही, हा एक चमचा आपण यामध्ये ईस्ट घालून घेतोय. तर आता मी तेही घातले आहे. आता आपल्याला हे तिन्ही तिन्ही मिश्रण जे टाकलेले आहे ते छान एकदम मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढे चांगले मिक्स करताल ते व्यवस्थित छान मिक्स होतील. ईस्ट आपल्याला याच्यात व्यवस्थित मिक्स करायचे. साखरही आपल्याला छान विरघळून घ्यायची आहे. तर मी असं छान त्याला फेटून घेतले आहे आणि ते व्यवस्थित मिक्स केलेले आहे. अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने हे डोनट आपले बनतात. तर यासाठी जास्त सामानही लागत नाही. घरगुती सामान वापरलं तरी चालेल. फक्त तुम्हाला ईस्ट घरात नसेल तर तेच फक्त घेऊन यायला लागेल. बा बाकी तर नॉर्मली सगळ्या गो वस्तू आपल्या घरामध्ये असतातच. आता आपलं छान माझं हे फेटून झालेलं आहे. तर मी आता हे दहा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तर यावर आपण झाकण ठेवूया आणि हे दहा मिनटं रेस्ट करून ठेवूया. पाच मिनटं ठेवलं तरी चालेल, तरी होऊन जातं. आता मी पाच मिनटानंतर हे खोललेलं आहे झाकण आणि यावरती अर्धा चमचा आपण मीठ घातलेलं आहे. आणि आपण जो एक डब्बा पूर्ण दूध घेतलं होतं तोच एक डब्बा भरून मैदा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर मी आधी अर्धा डब्बा ओतून घेतला, तो छान आपण फेटून घेतोय. बाकीचं उरलेलंही आपल्याला पीठ यामध्ये घालायचं आहे, पण थोडंसं हे पीठ खाली जाईन फेटल्यानंतर, मग आपण ते बाकीचं उरलेलंही घालून घेऊया.
पाहू शकता असं छान आपल्याला गोल एकाच दिशेने फिरवायचं आहे, म्हणजे आपलं ते व्यवस्थित मिश्रण तयार होते. आता मी बाकीचं उरलेलं पीठही याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करायचं आहे. हळूवारपणे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर तेल घालायचं आहे. हे छान आता पाहू शकता तुम्ही मैदा दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आता छोटा चमचा आहे हा, म्हणून मी तीन चमचे तेल घालून घेत आहे. जर थोडा मोठा असेल तर दोन चमचे घातलं तरी चालेल. आता यावर आपल्याला एक अंड फोडून घालायचं आहे, तर मी अंड घेते. आता हे आपण फोडून टाकणार आहोत आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं मिश्रणाला वेळ लागेल आपल्याला हे एकजीव करायला, पण हे एकदा परफेक्ट रेडी झाले की तुमचे डोनट अगदी छान बनतात. एवढीच मेहनत तुम्हाला करायची आहे इथे. हे एकदम परफेक्ट आपल्याला बनवून घेतलं की एकदम आपण बाहेरून आणतो त्या टे टेस्टचे तुम्हाला डोनट खायला मिळणार आहेत. बाहेर अतिशय महाग असतात, घरी मुलांना आपण पोटभर घालू शकतो. म्हणून असं थोडंसं सणासुदीला त्यांना वेगळं काहीतरी, आज नाताळचा सण आहे म्हणून खास ख्रिसमससाठी मी हे डोनट केले आहेत. तर पाहू शकता किती छान आपलं हे मिश्रण आता तयार होत आहे. माझं फेटून होत आलं आहे आता हे. आता हे छान आपलं फेटून झालं की आपण याला अर्धा तास असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत ते छान भिजतं पीठ. हे मिश्रण चांगलं भिजलं की त्याच्यानंतर आपण डोनट करायला घेणार आहोत. आता हे करून असं अर्धा तास ठेवून द्यायचं आहे तुम्हाला, झाकण ठेवून. आणि अर्धा तास झाला की नंतर आपण हे कसे फ्राय करायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला हे तेल सॉरी बटर किंवा मग तूप यापैकी कोणत्याही एका याच्यामध्ये तुम्ही तळू शकता. मी आता हे आपलं घी घेतलेलं आहे, तर आता ते आपण गरम करून घेऊया. तुम्ही बटर वापरलं तरीही चालेल. तर मी आता छान हे वितळून घेतलेलं आहे तूप.
आणि आता आपण यामध्ये एक चमचा असा गरम करायला ठेवायचा आहे. ती थोडीशी कढई क्रॉस करून घेतली, कारण माझ्याकडं चमचा असा थोडा उभ्या दांडेवाला चमचा असला तर त्याने अजून छान सोपे गेले असते, पण माझ्याकडं हा सरळ दांड्याचा चमचा असल्यामुळं मी थोडंसं कढई वाकडी करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी छान हा चमचा आधी गरम करून घेतला आणि त्यावर अर्धा चमचा आपल्याला हे मिश्रण ओतायचे आहे आणि त्यावरती हळूहळू दुसऱ्या चमच्याने गरम तूप घालून हा डोनल्ट आपल्याला छान भाजून घे तळून घ्यायचा आहे. तुम्ही श पाहू शकता असं थोडं थोडं तूप घातलं की तो अगदी छान असा लालसर आपल्याला भाजायचा आहे आणि वरून तूप घातलं की तो असा आपोआप खालून फ्राय होऊन सुटला जातो. अगदी सहज निघाला आहे पहा तुम्ही. आता तो आपल्याला असं छान फ्राय करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी असा थोडासा लाल एक गोल्डन कलर आला, तांबूस कलर असा, की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. चमचा आपल्याला असा गरमच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला परत दुसरे डोनट काढायला बरे पडेल. पाहू शकता असा टम्म फुगलेला आहे एकदम आणि खूप स्पॉन्जी होतो हा. खूप छान टेस्ट लागते, मुलं अगदी आवडीने खाणारा पदार्थ आहे हा. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व डोनट करून घेत आहे. याच्यामध्ये थोडा वेळ जाईल फ्राय करायला, पण अतिशय सुंदर. एकदा तूप तापलेले असले की मग पटपट निघून येतात ते. एका डोनटला एक एक मिनटं लागतो आपल्याला जास्तीत जास्त. तर असे मी आता सर्व डोनट करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही. पहिलं स्टार्टिंगला फक्त ओतल्यावर थोडंसं तुपाने तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक त्याच्यावरती असं स्प्रेड करून आपल्याला तो फ्राय करायचा आहे. आणि मग नंतर अगदी तुम्ही चमचा असा थोडा हलवला की सहज आपला डोनट त्याच्यामध्ये तुपामध्ये असा छान फ्राय होतो आणि तो मस्त पहा असा छान अगदी छोटे मावा केकसारखे आपले सर्व डोनट तयार झालेले आहेत. किती छान फुगले आहेत आणि अतिशय असे स्पॉन्जी झालेले आहेत. आता यावर आपण डेकोरेशनसाठी माझ्याकडं किंडर जॉय होतं सिद्धीचं, तेच आपण मेल्ट करून घेतलेलं आहे. तर त्याचे असे छान ते कडक कडक दाणे आहेत त्यामध्ये, तर थोडंसं आपण ते मेल्ट करून घेतलं आणि सगळ्या ह्या डोनटवरती मी ते व्यवस्थित लावून घेतलं. आता त्याच्यानंतर आपण एक चॉकलेटही मेल्ट करून घेणार आहोत. तर मी आता टोपावरती एक छोट्याशा टोपामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यावरती ही प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हे चॉकलेट घालून आपण ते मेल्ट करून घेत आहोत. तर आता पाहू शकता तुम्ही ते छान असं मेल्ट व्हायला लागलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्ही पातळ होण्यासाठी थोडंसं बटर घाला, म्हणजे थोडंसं त्याचं स्ट्रक्चर असं छान लिक्विड टाईप झालं पाहिजे. तुम्ही आता पहा पाहू शकता व्हिडिओमध्ये कसं छान ते झालेलं आहे. आता हे आपल्याला यांनी छान त्याला डोनटला डेकोरेट करायचं आहे. तुमच्याकडे स्प्रिंकल किंवा ते जिम्सच्या गोळ्या असेल तर त्यांनी तुम्ही हे डेकोरेट करू शकता. तर आता आपल्याला हे चॉकलेटनी असं छान त्याला एक असं धार लावून छान त्याच्यावरती हे व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. तर आता मी असं छान त्याला बघा सगळीकडून व्यवस्थित घातलेलं आहे चॉकलेट आणि किंडर जॉयचा वापर करून आपण याला सजवलेले आहे. अतिशय दिसायलाही सुंदर आणि स्पॉन्जी आणि खूप टेस्टी असे हे डोनट होतात. तर आज नाताळ स्पेशल सिद्धी आणि तिची फ्रेंड आलेली आहे आज, तर दोघी एकदम खुश झालेले आहेत ही डिश पाहून. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या ह्या नवनवीन रेसिपी पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.